बोकडाचं sukkhamutton कसं भारी दिसतंय. बिर्याणी, हा बिर्याणी पण केली. वजडी, हा इकडं भाकरी. ठीक आहे. तर इंदापूरला मामाच्या गावाला गेल्यानंतर ना बोकडाची जत्रा होती, त्याचा मी एक पार्ट तुम्हाला दाखवलेला बोकड कापेपर्यंतचा. आणि त्याच्यानंतर मला बोकड कसं शिजवायचं आहे किंवा शिजवताना ते सगळं तुम्हाला शूटिंग घ्यायचं होतं. पण विषय असा झालता ना, जेव्हा त्या बोकडाचं कालवण करायचं चाललेलं त्यावेळेस मी त्या ठिकाणी नव्हतोच, मी नुसता वडाप करत होतो. म्हणजे आलेल्या पाहुण्यांना इंदापुरातनं ती जी तरंगवाडी गाव आहे तिथपर्यंत आणायचं काम माझ्याकडे होतं. आणि त्याच्यामध्ये आणताना मला तरंगवाडीचा शेतातला रस्ताच विसरला, म्हणजे चुकलून त्यात 2-3 तास गेलं. त्यावर इकडं बोकड बिकड शिजून मस्तपैकी माणसं जेवाय पण बसली. त्यामुळे मी जेव्हा तिथं आलो तेव्हा माझा मूडच राहिला नाही. त्यामुळे मी नुसतं तिथं काय काय झालंय ना त्याचं फक्त शूटिंग घेतलंय. आता ते शूटिंग तुम्हाला दाखवतो. ह्यात काय असं मी बोललेलं नाही, कारण माझा सगळा मूड गेलता. एक तर 3 तास गाडीत बसल्यामुळे इतकं अंग माझं आकडलेलं आणि इतका कटाळा आलता ना, असं वाटत होतं कधी एकदा जेवतोय आणि झोपतोय. पण मी शूटिंग घेतलं खास तुमच्यासाठी, कारण तुम्हाला सांगितलेलं की बाबा मी आता तुम्हाला बोकडाचं कालवण, जेवताना माणसं वगैरे सगळं दाखवणार आहे. पण तरी पण मी जेवढं माझ्या समोर होतं तेवढं मी ती दाखवायचा प्रयत्न करतोय तुम्हाला. आता इथनं पुढं तेवढा व्हिडिओ बघा. mutton सगळं बनवून झालं, ह्याचा बनवायचा होता ब्लॉग. वडाप करण्यात सगळा वेळ गेला. आणखी हे ह्यो कट काढला की सुक्क काय, सुक्क कशात आहे ते दाखवा की जरा.
तिकडे बिर्याणी बिर्याणी
बिर्याणी, हा बिर्याणी पण केली. चांगला आहे, जोरात आहे पार्टी.
वजडी.
बघू वजडी, हा
ज्वारी बाजरी.
यातच होय सगळं उठून बसलं.
ती दाखवू की बाजरीची भाकर ज्वारी.
दाखवतो की, दाखवतो, थांबा. जेवण एक पंगत उठली, इकडं बाकीची सगळी निवांत बसली ती. इकडं जेवून हात हात धुवायला लागली ती.
वेटिंगला बसलेली.
हा चुला चूल आता विजवायचं झालं, दाखवलं. इकडं भाकरी चालू आहे त्या, आपण तर आला इकडं पण चालू आहे त्या. चांगलाच कोपरा धरलाय. भाकरी किती माणसाचं आहे हो जेवण? होय
जेवण आहे 175 लोकांचं, 150 175.
175. बर,
कांदा चिरतोय बा.
हे दाखवलं घेतलं की तुम्हाला कांदा चिर. आता काय खायला चिरा लागला कांदा?
खायला कांदा लिंबू.
हा ते काय मिठाच काढून ठेवलं का इथं?
हा.
लारा आला का <clears throat> वैताग आला गाडी चालवून चालवून. काय तिथे रस्त्याला काय नाही, घे पीस घे पीस घे. सिद्धेश तू पण जेव्हा बसले झाले जेवण. नचिकेत कधी आला? होय तुम्ही जेवा लाग नाही?
जेवायचं झालं भारी.
बर. हे नुसतं असंच नुसता ब्लॉग एवढाच बनवून टाकणार आहे, कारण सगळे प्रोसेस दाखवायची होती mutton करताना आणि हिंतीन सगळं. वडाप
मग इथे सांगायला नव्हतं आम्हाला गेला
ह्यात ना करायचं होतं का, ही कॅमेराची क्वालिटी ना. आपण घेतो की इथं जेवण खाऊन मस्त वेगळं उभा राहिला रे. झाली का जेवण सगळ्यांची? फुलं बघ की ते जे चाफ्याची कसली भारी आहे ती.
हा.
भाऊजी जीव एक चला. कुठं इथं बसायला लागलाय?
आपल्याला बारकं काहीतरी ट्रॅक्टर पाहिजे.
इकडे घे, इथं उठायला लागलीत की.
सांडत जाणार.
माग कोण जाणार नाही ना?
कोण जाते बसाय.
आतली बॅग आहे रे लारा माझी. ए लारा, काळ्या कलरची बॅग आहे.
भाऊजींना कोणाचा फोन आलाय?
हा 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 मस्त वडला आहे.
त्यातच होय?
काय रे असं काय
अर्धी ज्वारी.
त्यात टाकलंय
त्यातच आहे का?
म्हणून ते परत म्हणतो. नाही नाही, ते नाही म्हणलं.
हॅलो, कुठं? बरं, यशने फोन केलता का? कोणाच्या फोनवर केलता?
मला ना बोकड नाही बाबा.
बघ तुझं म्हणा भैया तिथं जाऊन फोन कर, कोणाचा फोन पे असला तर. तिथं भरलेलं आहे शिल्लक म्हणतात अजून, मग लागेल की अजून लागलं तर.
बघ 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 आणू का?
ए नामदेव.
मगाशी मला एक शिवी दिली होती.